पुणेगाव गावामध्ये विकास कामांमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य यांना हाणमार कळवण कळवण तालुक्यातील पुणेगावमध्ये ग्रामस्थांनी मिटिंग आयोजित केली होती तेव्हा गावकरी मंडळी ग्रामसेवक सरपंच सदस्य सर्व उपस्थित होते यावेळी संदर्भात प्रश्न विचारत असल्याच्या कारणावरून ग्रामपंचायत पेसा निधीवर राहणारा अध्यक्ष रामा एवाजी पवार तसेच त्यांचे भाऊ गुलाब एवाजी पवार रमेश एवाजी पवार यांनी विश्वास गायकवाड यांना हाणमार केली थोडा वेळ तणावाचे वातावरण असताना पोलिसांना फोन करून कर कळवल्यानंतर घटनास्थळी पोलीस येऊन पूर्ण चौकशी करून तसेच गावकऱ्यांना शांत राहण्याचे आवाहन केले तसेच गावातल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर विकास कामांमध्ये अनियमितता आणि गैरव्यवहाराचे आरोप केले आहेत त्यांनी कामाच्या दर्जावर आणि खर्चावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून ग्रामस्थांनी केले आहे तसेच सदस्य हे कामामध्ये प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला असता ग्रामपंचायत सदस्य यांनी पेसा निधीतून गावाच्या विकासासाठी किती निधी खर्च या कि केला याबाबत गावकऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले सविस्तर माहिती अशी आहे हे ग्रामस्थांचे आरोप आहे सरपंच सदस्य आणि ग्रामसेवक दळवी मॅडम यांच्यावर विकास कामांमध्ये अनियमितता आणि गैरव्यवहार केल्याचा आरोप करत आहेत तसेच कामांसाठी वापरण्यात येणाऱ्या निधीचा गैरव्यवहार झाला आहे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे पुढील कार्यवाही प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे तसेच काही ग्रामस्थांनी या संदर्भात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे वृत्त संकलन राजेंद्र राठोड आम्ही का काही विचारतो अधिक अध्यक्षला तर पेसा ना पैसा किती येतात पैसा कुठं खर्च केला आम्ही ह्या विचारासाठी गेला तर दुसरा जयजरचा अध्यक्ष म्हणून कोऱ्या पंचायतीचा सदस्य म्हणून तो फक्त पोरे आयच आम्हाला सबुट म्हणून त्याने हिशोब दाखल मग तुम्ही हिशोब घेतला ना पैसा आम्हाला हिशोब द्या बस एवढ्या आम्ही त्याच्यापासून तो पोऱ्याला आणमार दादा नेमकी ही सभा कशासाठी जमा झालेली होती तुमची ही सभा ग्रामपंचायत जयदर जयदर मध्ये पुणे गाव म्हणून ग्रामपंचायत जे दर पुणे गाव मध्ये म्हणून पेसा पेसा याविषयी गावकऱ्यांनी गावगाळा करून सरपंच आणि ग्रामसेवकांना बोलून ग्रामसभा घेतली ग्रामसभा घेतली असताना जो पेसापेक्षा रामायवाजी पवार रामायवाजी पवारला विचारण्यात आलं पे पेसाचं पैसे कुठं कुठं वापरण्यात आले आहेत असं विचारताना अरे तुरे शिव्या देऊन मला स्वतःला मी सदस्य ग्रामपंचायतचा विश्वास काशनाथ गायकवाड मला तिघं भावांनी बेदम मारहाण केले आहे गावकऱ्यासमोर ग्रामसेवक आणि सरपंच असताना त्यांनी मला मारहाण केली आहे रमेश रमेश येवाजी पवार आणि गुलाब देवाजी पवार आणि रामा एवाजी पवार या तिघ भावांनी मला मारा बेदम मारहाण केली आहे गावासमोर गा गावाक गावासमोर समोर मला मारहाण केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मला प्रशा प्रशासन प्रशासनाला विनंती आहे